मित्रांनो, मी आपला मित्र Rajkumar Jagtap सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला विचार करण्यासारखा आहे मित्रांनो. हा व्हिडिओ एक तुम्ही जर खरेच नागरिक असाल, तुम्ही खरेच हिंदुत्ववादी असाल, तसे जास्त शेअर करा, गरज आहे काळाची. बघा, हिंदू देवदेवतांना, हिंदूंना, हिंदू सणांना, हिंदू वारांना, हिंदू संस्कृतीला, आपल्या ज्या पारंपरिक काय गोष्टी आहेत तर त्या सर्व गोष्टीला आपण ज्यावेळेस शिव्या घालतो ना त्यावेळेस आपली वाहवा होते. तुम्ही बघून घ्या, असे कित्येक व्हिडिओ आहेत यूट्यूबवरती, कुणी हिंदू धर्माच्या विरोधामध्ये, कुणी हिंदू जे रूढी परंपरा आहे त्याच्या विरोधामध्ये कुणी काय भाष्य केलं तर खाली कमेंट्स असतात, वा तुमचं काम खूप छान आहे, तुम्ही लोकांना जागवतात, तुम्ही लोकांना जागवायचे कामं करता, तुम्ही अतिशय कामं मस्त करता. कपाळाला कुंकू लावलेले काही स्त्रीचे फोटो टाकायचं, खाली 5 गोष्टी लिहायच्या, खाली कमेंट येतात की ताई तुमचं जे बोलणं आहे बरोबर आहे, महिलांनी ह्या गोष्टी करायला नको आहेत, आपण आधुनिक आहोत. तुम्हाला हिंदूंच्या बायांच्या कपाळावरती कुंकू म्हणजे सौभाग्याचं देणं हे तुम्हाला तुमच्याकरता टाइमपासचा विषय बनतो. आपलीच संस्कृती आपण टाइमपास म्हणून टवाळक्या करून हसू हसू त्याचा आनंद व्यक्त करतो, पण तुमची हिंमत त्यावेळेस होत नाही का? तुम्ही आपल्या धर्माशिवाय जे काही दुसरे धर्म आहेत तुम्ही त्यांच्यावरती काही का बोलू शकत नाही? तुम्हालाही माहीत आहे, आपण त्यांच्यावरती बोललं की आपलं दुकान उठणार, आपलं काही सगळं बंद होणार, म्हणून त्यांच्यावरती पण काही बोलणार नाही. कारण त्यांचा जो विशिष्ट पोशाख हा लहानपणापासून असतो, विशिष्ट कपडे असतात, विशिष्ट भाषा असते, विशिष्ट सगळ्या गोष्टी असतात, ते चालतात, ते चांगलं आहे. त्यावेळेस धर्मसम भाव असतो. पण ज्यावेळेस हिंदू हिंदू म्हणून वागतो त्यावेळेस इतर धर्म इथं सुरक्षित नसतात. संसदेमध्ये शपथ घेताना जय फिलिस्तीन हा नारा चालतो, पण या ठिकाणी काश्मीरातील पंडितांचं कोणी दुःख हरण करून त्यांचे 70 कलम काढलंय ते चालत नाही. इथं नोटबंदी चालत नाही, इथं दुसरे काय काय चालतं काय काय नाही हे पूर्ण महाराष्ट्रानं बघितलं. आणि जे काय उरले सुरले हिंदुत्ववादी आहेत ते फक्त आपले असे व्हिडिओ बघतात. मित्रांनो, हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. अहो, जी चालीरीत्या परंपरा आपल्याला वारशामधून मिळाल्या आहे आपण तेच चालवू शकत नाही. ठीक आहे, विज्ञान आहे, टेक्नॉलॉजी आहे, तुम्ही आता स्वीकार जरूर करा, पण जे आपले पायमुळं आहेत, जे आपले पाय आहेत, आपले पाय त्या ठिकाणी आहेत, ते पाय त्या ठिकाणी हे कायम असले पाहिजे.
चार पुस्तकं काय वाचले तुम्ही ज्ञान पाजत चालताय. गाय माता आहे तर बैल बाप आहे का? अरे काय गोष्ट, तुम्ही कुठे तुमची विचारसरणी चालली कुठं? हा धर्म, हे सिद्धांत जग पूर्ण अवलंबत आहे. बाहेर देशामध्ये अभंग असतात, अभंग लोक गातात, ही लोक फॅन आहेत त्या संस्कृतीची, कारण यामध्ये विविधता आहे. मित्रांनो, असं झालं, एक घटना घडलेली आहे. रामदेव बाबांनी सांगितलं की रुआबजा नावाचं सरबत आहे, जर तुम्ही विकत घेतलात तर याचा पैसा हा जिहादसाठी जातो. वक्फविषयी हेच बोललं जातं, कुठल्याही विषयावरती हेच बोललं जातं. आणि त्यानंतर तुम्ही आमचं सरबत घ्या, तुम्ही आमच्यासाठी करा. ते रामदेव बाबाचं जाहिरात असेल काय असेल त्यांच्याशी आपलं काही देणं घेणं नाही. पण या ठिकाणी नितेश राणे बोलले की मी गोमूत्र पितो. त्यावरती जे काही त्यांची कॉन्ट्रोवर्सी झाली, काय त्या नितेश राणेंना ट्रोल करण्यात आलं. गोमूत्र, गोबर, गाय, बैल हा भारतातील लोकांचा एक अविभाज्य घटक आहे. आता कोणीतरी बोललं की गोमूत्रामुळे थंडी, पोटामध्ये थंड असतं किंवा थंडी असते, शांती असते. आपल्या गावाकडे बघा तुम्ही, पूर्वी घरं हे गाईच्या शेणाने लोक सारवायचे. ज्या गौऱ्यातनंच आपणच जेवण करायचो वर चुलीवरती स्वयंपाक करून, आपण त्यानंच ब्रश करायचो. त्यावेळेस दात म्हणा काय म्हणा, त्यामध्ये पूर्ण सायन्स आहे आपण म्हणत नाही. गाईचं गोतर, गोमूत्र म्हणतात त्याला, गोबर, हे सगळं सायंटिफिकली एकदम महत्त्वाचं आहे आणि चांगलंही आहे. वैज्ञानिक त्या गोष्टीचं महत्त्व खूप आहे. पण या ठिकाणी एक मंत्री बोलला गोमूत्र प्राशन मी करतो, याची लाज या लोकांना वाटते. आणि त्यांची कॉन्ट्रोवर्सी करून गोमूत्र पिऊन हिंदू म्हणून, राम म्हणून, धर्म पाळून काय भेटतंय का? देश पुढे जाईल का? देश पुढे जाण्याकरता व्यवसाय पाहिजे, शिक्षण पाहिजे. अहो तुम्ही जसं हिंदूंना सांगताय, हिंदूंना हिंदू सांगतो, हिंदूंना हिंदूच हिनवतो, हिंदू लोकांना हिंदूच शिव्या घालतो, हिंदू देवतांची टिंगलटवाळी हे हिंदूच करतात, हिंदूंचं मनोबल खच्चीकरण हिंदूच करतात, हिंदूची बदनामी हिंदूच करतात, हिंदू संतांचं महात्म्य न लोकांना कळू देता त्यांचा अपमान हे हिंदूच करतात. आणि हिंदू धर्म हा हिंदू लोकच बुडवत आहेत. हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. आपल्या लेकरांना गीता काय आहे, राम कोण होते, रामाचं चरित्र काय आहे, रामाचं कॅरेक्टर नेमकं काय आहे, रामानं कुठल्या गोष्टीची शिस्त आपल्या आयुष्यामध्ये पाळली, श्रीकृष्णानं उपदेश काय केलेले आहेत, ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीमध्ये 18 अध्याय 700 श्लोक जे आहेत ते गीतेचं विडंबन जे लिहिलेलं आहे, त्याने टीका केलेली आहे, ते काय नेमकं हे लोकांना आपल्या माहितीच नाही. मग हे कुठलंही साहित्य न वाचता, धार्मिक ज्ञान न घेता त्यांनी फक्त एक समज करून घेतला लोकांनी या की धर्म म्हणजे फक्त ब्राह्मणाचा आहे, हिंदू धर्म फक्त ब्राह्मणाचा आहे, बाकी काहीच नाही.
अरे ब्राह्मण आले कुठून यामध्ये? आता तुम्हीच बोलता हे युग चाललंय कुठलं? हे युग सायन्स युग आहे. त्यावेळेस जातीयता तुम्हीच आणता. अमुक ब्राह्मण, अमुक हे, अमुक ते, जातीयता आणायची आपणच, सायन्सकडे जायचं, गोष्टी करायच्या आपणच. फक्त ब्राह्मण, हिंदू, देवदेवता याच्यावरती टीका करून आपलं जे घर आहे तुम्ही घर चालवायचं काम करता. पण तुम्ही जे एक एक घास खाता त्या घासाच्या पाठीमागं तुम्ही किती बदुवा घेतायत हे तुम्हाला माहिती आहे का? आता हिंदूवाद्यांनी शिव्या धर्माला, हिंदूवाद्यांना शिव्या द्यायच्या, धर्माला शिव्या द्यायच्या, कुठलेही काही असो फक्त हिंदूवरती बोलायचं टीकेच्या माध्यमातून, त्यामध्ये एक आत्म्याला शांती मिळते. आणि खालून लोक कमेंट करतात, वा ताई तुमची गरज आहे, वा काय कॉन्फिडन्स आहे, तुमचं कार्य अतिशय चांगलं आहे, तुम्ही मस्त काम करतात, तुमची गरज आहे, तुम्ही निर्भीड आहात, लोकांना कळलं पाहिजे गाय माता तर बैल बाप आहे का, बैलाला बाप म्हणा, दूध बैलाचंही प्या, गोबर बैलाचंही खा. या अशा गोष्टी आपलेच बांडगुळं आपल्याच हरामखोर नको असलेल्या अवलादी खाली कमेंट करतात. त्यावेळेस दुःख मित्रांनो, अतिशय दुःख वाटतं त्यावेळेस. ऐका, आपण चाललंय कुठं? आपण ज्या बघा यजुर्वेद असेल, अथर्ववेद असेल, ह्या सगळ्या वेदाचा अभ्यास हा फॉरेनमध्ये होतो, कारण हे पूर्ण सायंटिफिक आहेत आणि यांच्यावरती सायन्स सुद्धा काही प्रमाणामध्ये चालतंय. कारण ह्या गोष्टी तुम्हाला तेव्हाच कळतील, कारण ज्यावेळेस आपला संप्रदाय आपण वाचेल त्यावेळेस. पण काय काय कुणा ठाऊक काय चाललंय नेमकं मनामध्ये चाललंय काय? धर्म बुडवायचे भडवेपण हे लोक करतात आणि फक्त लोकांना कोणाच्या दाड्या कुरवाळण्यासाठी, लोकांनी आपले व्हिडिओज बघावं, लोकांनी आपल्याला पाहावं, आता यातून काहीतरी आपलं बोलता येईल का, लोक पाहतील का, ह्याच्या माध्यमातून फक्त हिंदू धर्म नासवायचा प्रयत्न हे लोक करतात. आणि यांना ह्या अशा लोकांना नाही का शिवरायांचं नाव सुद्धा घ्यायचं आहे अधिकार नाही लोकांना. अशा लोकांनी आपलं नाव बदलून टाकायला डायरेक्ट. तुम्हाला इंटरेस्ट नाही ना धर्मामध्ये, तुमच्या कुठल्या तुमचं जे तुम्हाला हे धर्म मान्य नाही, तुम्ही ह्या धर्मातनं बाहेर जा, तुम्ही यामध्ये राहू नका. आणि तुम्ही राहूनच बदनामी करताय, तुमची गरज काय धर्माला आहे? हा इथं मुद्दा मित्रांनो येतो. आणि दुसऱ्या धर्मातील ज्ञान हे कोणी पाजत नाही बरं का. दुसऱ्या धर्मातील लोकांना काही बोलत नाहीत हे, ते काही करू, तो धर्म कुठलाही असो, जैन असो, मुस्लिम असो, ख्रिश्चन असो, काय असो, त्यांच्याविषयी हे लोक कधी बोलणार नाही, काहीच एकही शब्द बोलणार नाही. एखादी महिला तिच्या अंगात आली ते नाचली, किंवा एखादा कोणी भक्त देव एखादा आला किंवा संत एखादा आला, त्याला टीका करायची. पण असं बघा, मी 2-3 व्हिडिओ बघितले यूट्यूबवरती, एक कोणीतरी संत असतो ख्रिश्चन धर्मातला, त्या पुढे बाया नाचतात, आडव्या पडतात, मग तो येतो, हात ठेवतो, तो ठीक होतो. मग ते काय?
म्हणजे सर्व धर्मामध्ये ह्या गोष्टी असतात, ते आपली यामध्ये आस्था असते. राण्यांनी जे सांगितलंय ते आमचे आजोबा सुद्धा गोमूत्र रोज प्राशन करायचे उठल्या उठल्या अनिशा पोटी गोमूत्र थोडंसं मूत्र खाली काही जाऊ देऊन ते थोडं पोटामध्ये घ्यायचे आपल्या, ते बोलायचे. यानं जे आपले जे काही अनालिक गॅसेस आहेत ते गॅसेस राहत नाहीत. आमच्या आजोबाचं त्यावेळेस MA झालं होतं. मग या ठिकाणी प्रश्न हाच पडतो मोठा की आपल्या लोकांनी, आपल्या पूर्वजांनी आपल्याला जे काही संस्कृती वारसा दिलाय आपण तो वारसा जाणून बुजून बुडवत आहोत. घरापुढे तुळस असावं, ह्याला सायंटिफिक कारण आहे. घरामध्ये गोमूत्रानं तुम्ही आणि शेणानं तुम्ही सारवून घ्या, त्यालाही सायंटिफिक कारण आहेत. अहो किती प्रत्येक चालीरीती, प्रत्येक गोष्ट हे सायंटिफिक प्रूफ केलेली आहे. पण ह्यांना त्या गोष्टी बघायच्या नाहीत. फक्त हिंदू धर्म कसा चुकीचा आहे, कशी ही गोष्ट चुकीची आहे. राण्यानं गोमूत्र म्हणलं, गोमूत्र काही तुच्छ आहे, गाय माता काहीच नाही, गाय माता तर बैल बाप आहे का, ह्यापर्यंत हे नीचपणा चाललेला आहे. आणि हा नीचपणा आपण पचवून घेतो. त्या व्हिडिओला लाखा 2-2 लाख व्ह्यू येतात, पण आता आम्ही हा व्हिडिओ केला आहे त्याला फक्त 2-3 हजार व्ह्यू येतील. हा नाकर्तेपणा, हा दुपट्टेपणा हा आपल्यामध्ये आहे, त्यांची काही चूक नाही. ते आज सक्सेस झालेत, धर्म कसा वाईट आहे सांगायला, पण आम्ही लोक आजही सक्सेस ना होत, लोकांना धर्म कसा चांगला सांगायला. हा फरक आहे दोघांमध्ये. हे असं चालणार. पण ह्या लोकांमध्ये त्यांना बोलण्याचा काही त्यांच्यामध्ये दम नाही. ते फक्त यांनाच बोलतात. आपण हे गोष्ट मानव कुत्रे भोगतात, ते चालतो, चालू द्या. जे धर्माची शिकवण आहे ते तुकाराम महाराजांनी, ज्ञानोबा रायांनी आपल्याला दिलेली आहे, ते आपण पुढे तोच वारसा घेऊन जाऊ, समाज कल्याणाच्या गोष्टी करू. मला वाटत नाही हिंदू धर्माव्यतिरिक्त असा कुठला धर्म असेल की तो समाज कल्याण, समाजहित बघत असेल. तुम्हाला काय वाटतं या विषयावरती नक्कीच व्यक्त व्हा. नमस्कार.